तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता आपल्या विहिरीमध्ये कसं पाणी आहे, एकदम भरभरून फुल भरून गेले मित्रांनो. पाहू शकता एकदम पाणी म्हणजे विचारू नका तुम्ही, खूप पाणी झालेलं आहे. एकदम आपण हाताने पाणी पिऊ शकतो अशा पद्धतीने पाणी विहिरीमध्ये झालेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि विहिरीच्या कडेला खूप असं सारं गवत उग आहे, तर ते आपण कापत आहे. पाहू शकता कापायला सुरुवात केली आणि एवढं असं कापून टाकलेलं आहे, एकदम साफसफाई करून टाकली. आणि हे पण नाला आहे आपला, नाल्यामध्ये सगळं पाणी वाहत आहे आणि खूप पाणी वाहत असल्यामुळे तर आपल्या विहिरीमध्ये लई पाणी साचलेलं आहे, म्हणून आपल्याला कोणत्याही पाण्याची कमी होणार नाही. आपला गहू असो किंवा हरभऱ्यासाठी आपण यावर्षी एकदम भारी पाणी राहील, शेवटपर्यंत पाणी राहील आपला गहू पिकाला म्हणा, हरभरा पिकाला म्हणा, असं कोणत्याही पिकाला भरपूर पाणी आहे, म्हणजे पाणी कमी पडणार नाही, जेणेकरून आपल्याला पाणी कमतरता कधी होणार नाही. आणि हे जे गवत आहे, खूप गवत वाढलेलं होतं, म्हणून ते आपण गवत कापत आहे, जेणेकरून आपल्याला तिकडं दिसत आहे तिथं आपल्याला मोटर चालू करायला जावं लागतं खांबाजवळ, म्हणून आपण ते सगळं गवत कापून घेत आहे, जेणेकरून आपल्या बैलांना चारा पण होऊन जाईल, म्हणून आपण कापून घेत आहे मित्रांनो. आपल्याकडे पण आहे विळा, आपण पण कापत आहे, पण आपण थोडंसं पाणी पिण्यासाठी थांबलेलो आहे, म्हणून म्हटलं घेऊ थोडंसं आपला व्हिडिओ म्हणून आता व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तर एकदम असं एका साईडने कापून आपण सर्व वेच्या कडाला जेवढे चारा आहे ते आपण सगळं कापून घेणार आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा येण्या जाण्यासाठी घाण जे आहे चारा गवत ते आपण साफसफाई करून टाकणार आहे. तर आपला कापणार म्हणजे एकदम धपाधप कापत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही एकदम पटापट काम करत आहे आणि पटापट चारा कापायचं काम सुरुवात चालू आहे. तुम्ही पाहू शकता की पाहू शकता किती मोठं चारा आहे, हे चारा कापत आहे. आणि आपलं विहीर पुन्हा एकदा पाहू शकता तुम्ही भरपूर फुल भरून आलेली आहे, जेणेकरून आपल्याला पाण्याची कमतरता होणारच नाही. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नाही करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन असेल तर आमच्या चॅनलला परत एकदा जाऊन सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. जय जय महाराष्ट्र आणि जय जवान जय किसान मित्रांनो.